नांदेडमधील देगलूर तालुक्यातील सुगाव येथील एका अपंग व मतिमंद मुलीवर घरात एकटी असताना एका नराधमाने लैंगिक अत्याचार केला. हा नराधम आरोपीला देगलूर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पुढील तपास पोलीस उपअधीक्षक डॉक्टर सचिन बारी करीत आहेत. देगलूर तालुक्यातील सुगाव येथे एक अपंग व मतिमंद मुलगी स्वतःच्या घरात होती. तिला एकटी पाहून तिच्या अपंगत्वाचा व मतिमंदाचा फायदा घेऊन याच गावातील एका 20 वर्षीय नराधमाने तिच्यावर लैंगिक अत्याचार करून फरार झाला. ही घटना 19 जानेवारी रोजी दुपारी 2च्या सुमारास घडली. मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून या नराधमाविरुद्ध देगलूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपअधीक्षक डॉक्टर सचिन बारी व पथकाने आरोपीस तत्काळ अटक केली आहे. या नराधमाविरुद्ध कलम 376(2)(1)(l) अन्वयानुसार गुन्हा दाखल करून परिवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक व त्यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास सचिन बारी व त्यांचे पथक करीत आहे.
देगलूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 15 वर्षीय मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रकार समोर आलेला आहे. सदर मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून देगलूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानुसार आम्ही आरोपीला अटक केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे.